बोलत नसल्याचा राग मनात धरून एका तरुणानं महिलेसोबत काढलेले दोघांचे अश्लील फोटो व्हायरल करून विनयभंग केल्याची घटना घडली आहे. ही घटना मंगळवारी रात्री दहाच्या सुमारास घडली. या प्रकरणी लोणीकंद पोलिसांनी तेहतीस वर्षीय तरुणावर I T act आणि विनयभंग केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. दुसरीकडे निकालाआधीच भाजपनं पराभव मान्य केला आहे का, असाही सवाल चंद्रकांत पाटील यांच्या विधानानंतर विचारला जातोय. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला गुरुवारपासून मुंबईत सुरुवात झाली. अधिवेशनाच्या आदल्याच दिवशी सत्ताधारी आणि विरोधकांनी एकमेकांवर जोरदार टीका केली. मात्र दुसऱ्याच दिवशी विधानभवनात एक वेगळं चित्र पाहायला मिळालं. संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील हे अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या कार्यालयात गेले होते. त्यावेळी अंबादास दानवे यांच्यासोबत उद्धव ठाकरे आणि अनिल परब देखील होते. यावेळी चंद्रकांत पाटील यांनी उद्धव ठाकरे यांचं स्वागत केलं. मात्र त्यानंतर पाटील यांनी अनिल परब यांच्यासोबत संवाद साधताना महत्त्वाचं विधान केलंय. अंबादास दानवेंच्या कार्यालयात येताच चंद्रकांत पाटील यांना मोठे चॉकलेट दिले. त्यानंतर उद्धव ठाकरे आणि चंद्रकांत पाटील यांनी एकमेकांना कोपरखळ्या मारल्या. यानंतर अंबादास दानवे यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये आमचे एकतीस खासदार निवडून आले म्हणून आम्ही पेढे वाटत आहोत असं म्हणत चंद्रकांत पाटील यांच्यापुढे पेढ्याचा बॉक्स धरला. त्यानंतर चंद्रकांत पाटील यांनी पेढा अनिल परब यांना दिला आणि मी यांचा पेढा ॲडव्हान्समध्ये वाटतो असं म्हणत त्यांना शुभेच्छा दिल्या.